पितृपक्षाच्या आपण विविध रेसिपी पाहत आहोत. कालच्या भागामध्ये 5 प्रकारच्या पितृपक्षासाठीच्या महत्त्वाच्या भाज्यांची रेसिपी आपण पाहिलेली आहे. आज आपण पाटवडी, ज्याला थापीवडी असं देखील म्हटलं जातं, ती थापीवडी करणार आहोत. अगदी परफेक्ट या ठिकाणी पाण्याचं मेजरमेंट या ठिकाणी पाहणार आहोत आणि अशा पद्धतीची अगदी मौसूद थापीवडी आपण करणार आहोत. त्याचबरोबर आज या रेसिपीमध्ये अशा काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही नवशिके असाल तर ही तुमची थापीवडी पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट तयार होणार. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्ष विशेष थापीव वडी, त्यालाच पाटवडी असे म्हणतात, ती तयार करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण एक वाटण करणार आहोत. हिरवं वाटण करण्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे, त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, त्यानंतर यामध्ये ओवा टाकलेला आहे आणि झाकण लावून छान असं आपण ही हिरवी चटणी करून घेतलेली आहे. कारण थापीवडी करण्यासाठी आपल्याला तेलामध्ये कढीपत्ता न वापरता आपण वाटण्यासाठी घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा जिरं टाकणार आहोत. जिरं मी वाटायला घेतलेलं नाही, जिरं वाटायला न घेता या ठिकाणी थोडंसं ओवा वाटायला घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर तेलामध्ये छान अशी तळून झाल्यानंतर आपण जी हिरवी चटणी केलेली आहे ती हिरवी चटणी यामध्ये टाकणार आहोत. आता ही चटणी देखील आपण छान अशी तेलामध्ये तळून घेणार आहोत. या स्टेजला गॅस कमी केलेला आहे आणि मंद आचेवर तेल छान असं गरम झालेलं आहे आणि या गरम तेलामध्ये ही हिरवी चटणी छान अशी तळून घेणार आहोत, जेणेकरून थापी वडी चवीला खूप छान अशी लागते. त्यानंतर या वाटीच्या मापाने आपण पाणी आणि पिठाचं मेजरमेंट करणार आहोत. त्यामुळे पीठ आणि पाणी मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर करा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी चटणी होती, त्यामध्ये मी हे 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं क्लीन करून ते पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायची ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला अंदाज येणारच आहे. या ठिकाणी 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हळद जी आहे ना ती तेलामध्ये न टाकता आपण पाण्यामध्ये टाकली, त्यामुळे छान असा पिवळा रंग आपल्या या वडीला येणार आहे. त्यानंतर 1 चमचा आणि वरती पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मोठा करायचा. मोठ्या आचेवर या पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर आपण यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ घेण्या अगोदर ते चाळूनच घ्या. त्यानंतर ज्या वाटीच्या मापाने आपण पाणी टाकलं त्या वाटीच्या मापाने आपण पीठ घेतलेलं आहे. पीठ घेताना हलकंसं दाबून भरा, जास्तही दाबून भरू नका. हलकंसं दाबून भरून 1 वाटी एवढं बेसन पीठ टाका. तुम्हाला जर जास्तच घट्टसर निब्बर अशा वड्या आवडत असतील तर तुम्ही थोडंसं जास्त दाबून वाटी भरून घेतली तरीही चालणार आहे, परंतु मौसूद वडी हवी असेल ना तर हलकी दाबून घेतलेली 1 वाटीभर एवढं बेसन पीठ घ्या. बेसन पीठ चाळून घ्या, जेणेकरून पिठामध्ये गोळ्या होणार नाही आणि अशा पद्धतीने गॅस कमी करायचा आणि व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला हटवून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शननी व्यवस्थित असं हटवून घ्या, जेणेकरून पिठामध्ये ज्या गोळ्या तयार होतात त्या पटकन मोडून येतात आणि आपलं पीठ जे आहे ना ते छान असं पिठलं या ठिकाणी तयार होतं. अगदी घट्टसर पिठलं केलेलं आहे. त्याचबरोबर जसं जसं हे पिठलं शिजत जाईल तसं तसं ते आणखीन घट्टसर होणार आहे. तुम्हाला जर खूप घट्टसर वडी आवडत असेल, खूप कोरडी अशी वडी आवडत असेल ना, तर पीठ घेताना या ठिकाणी पिठाची क्वांटिटी अगदी थोडीशी वाढवायची, जास्त वाढवू नका. जास्त वाढवली तर तुमचा पाण्याचा अंदाज चुकेल. यासाठी हलकी दाबून एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर थोडंसं जास्त दाबून पीठ भरून घ्या. हे पहा, अगदी छान अशी आपल्याला मौसूद ही वडी करायची आहे. त्यासाठी अशा पद्धतीचे आपलं पिठलं असायला हवं. आता तुम्ही हेच जर पिठलं तुम्ही जर थोडीशी वाटी दाबून भरलेली असेल तर तुमचं पिठलं थोडंसं यापेक्षा कोरडं झालेलं असेल. जेव्हा कोरडं पिठलं झालेलं असतं त्यावेळेस तुम्हाला त्याची वडी थापताना ती पटपट थापावी लागते, कारण थंड झाल्यानंतर ते थोडंसं मोकळं होऊ शकतं. त्यासाठी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर कढईवर झाकण ठेवायचं. आता पीठ वाफवत आहे तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या पोलपाटवर तुम्हाला वडी सेट करायची आहे त्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. आता तुम्ही जर ताटामध्ये वडी सेट करणार असाल तर ताटाला देखील छान असं तेल लावून घ्यायचं. 5 मिनिटामध्ये अगदी मंद आचेवर छान असं आपलं हे पिठलं जे आहे ना ते छान असं वाफवून तयार झालेलं आहे. आता आपण ते पोलपाटवर काढणार आहोत. आता थोडंसं आपलं हे पिठलं जे आहे ना ते सैल आहे, त्यामुळे ते हलकंसं थंड झाल्यानंतर तुम्हाला त्याची वडी पाडून घ्यायची. परंतु तुमचं जर पिठलं यापेक्षा जास्त घट्ट असेल तर तुम्हाला त्याची गरम गरम असतानाच वडी थापायची आहे. हे पहा, आता जेव्हा मौसूद वडी करायची आहे त्यासाठी आपण अशा पद्धतीचं छान असं हे पिठलं जे आहे ना थोडंसं पातळ ठेवलेलं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने छान असं पसरवणं देखील सोपं होतं. त्याचबरोबर हलकंसं थंड झाल्यानंतर देखील आपल्याला याची वडी थापता येते. हे पहा, त्यामधील जी गरम वाफ आहे ना ती निघून द्यायची. अगदी 5 मिनिटासाठी हे पिठलं आपण असंच ठेवलेलं आहे. आता 5 मिनिटानंतर आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर आपण यावर टाकणार आहोत खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. तुम्हाला जर ओलं नारळ असेल तुमच्याकडे तर ओलं नारळ देखील किसून टाकू शकता. जर नसेलच तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील यावर पसरवून घेऊ शकता. अशा पद्धतीने वाटीच्या तळाला तेलाचा हात लावायचा आणि छान असा हाताला चटका न बसता अशा पद्धतीने तुम्ही ही वडी थापून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित अशी ही वडी थापली जाते. आता हे पिठलं जेव्हा गरम गरम असतं त्यावेळेस तुम्ही जर वडी थापण्याचा प्रयत्न केला तर ते वाटीच्या तळाला चिटकू देखील शकतं. त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने थोडंसं पिठलं थंड होऊन द्यायचं, त्यानंतर ही वडी थापायची. परंतु जास्तही थंड होऊन देऊ नका, हलकंसं कोमट असतानाच तुम्ही ही वडी थापून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी ही वडी तुम्हाला किती जाड करायची किंवा किती पातळ वडी ठेवायची त्या अंदाजानुसार तुम्ही ही वडीचं मिश्रण जे आहे ते छान असं सेट करून घ्या. अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण थंड होऊन देणार आहोत आणि नंतर आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने एकसारखं छान असं स्प्रेड करत आपण ह्या वडीसाठीचं पिठलं जे आहे ना ते छान असं सेट करून ठेवत आहोत. अगदी परफेक्ट असं आपण हे सेट करून घेत आहोत. खूप घट्टसर आणि कोरडी जर तुम्हाला ही थापीव वडी हवी असेल ना तर त्यासाठीची जी रेसिपी आहे ती मागच्या वर्षी मी यूट्यूबवर सेंड केलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील देणार आहे, तिथून देखील तुम्ही त्या वडीची रेसिपी पाहू शकता. तुम्हाला जर ही खूप कोरडी अशी वडी हवी असेल, खूप घट्टसर अशी निब्बर वडी हवी असेल त्यासाठीची, त्याचबरोबर मौसूद वडी कशी तयार करायची त्याची देखील आजची ही रेसिपी आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्ससहित रेसिपीज पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस म्हणजे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दररोज दुपारी 12 वाजता तुम्हाला खूप साऱ्या इथून पुढे येणारे पितृपक्षाच्या रेसिपी असतील, नवरात्रामध्ये उपवासाच्या रेसिपी असतील आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या रेसिपी माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. महिन्यामध्ये फक्त रविवारचेच दिवस असे असतात की फक्त रविवारच्याच दिवशी आपण सुट्टी घेत असतो आणि अविरत सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दररोज दुपारी 12 वाजता मी रेसिपीज यूट्यूबवर अपलोड करत असते. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, छान अशी आपली ही थापीव वडी ज्याला म्हणलं जातं, काही भागामध्ये याला थापटवडी म्हणतात, काही भागामध्ये पाटवडी अशी म्हणतात. ही छान अशी आपली तयार झालेली आहे. किती मौसूद झालेली आहे हे तुम्हाला पाहता क्षणी समजलं असेल. आणि ज्यामध्ये हिरवी चटणीचं वाटण केलेलं आहे त्यामुळे ही जी वडी आहे ती चवीला आणखीनच छान लागते. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला पितृपक्षाच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, छान अशी आपली ही वडी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच करा. हे पहा, अगदी छान मौसूद ही वडी आपली या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. आपण ही वडी थंड झाल्यानंतर कट केलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आपली ही वडी तयार झालेली आहे आणि आपण ती एका डिशमध्ये सर्व करत आहोत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.